आणि आपण जेवण करून घरी जायचं. ही जी गुलामगिरी आहे, ही गुलामगिरी तोडायला आपल्याला प्रथम डॉक्टर Babasaheb Ambedkar आंनी सांगितलं, यात काही दुमत नाही. त्याला पर्याय म्हणून हा जो उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे सोमनाथजींनी, अशा पद्धतीचा उपक्रम, पुस्तकं देणं. मा- मागं बावगे सर सुद्धा म्हणले होते, आ- जे आपल्या देशामध्ये अंधश्रद्धा आहे, आपल्या समाजामध्ये अंधश्रद्धा आहे, त्याला आपल्याला सांस्कृतिक पर्याय द्यावा लागेल. आणि हर्षवर्धनजी, हा तुम्ही सांस्कृतिक पर्याय देत आहेत, हा फार अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्यात वैज्ञानिक दृष्टिकोन आहे आणि त्याचीच गरज आहे. आजचं जे सामाजिक राजकीय वास्तव आहे त्याच्या पार्श्वभूमीवर हे जे कार्यक्रम आपण पाहण्याचा प्रयत्न केला तर याच्यातून एक प्रबोधन पण आपल्या समाजाचं होत आहे आणि बहुजन समाज या ठिकाणी जोडला जातोय, ही फार अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. व्यक्तिगत पातळीवर या ठिकाणी सोमनाथकडे मी पाहत असताना छात्रभारतीपासून ती जी डेव्हलपमेंट आहे आणि या टप्प्यावर येऊन हे या ठिकाणी जे घर जे प्रस्थापित केलेलं आहे ते अत्यंत गरजेचं आहे. हे आपल्या धडपडीतून होणार आहे, परंतु या आपल्या प्रयत्नाला आजची सामाजिक आणि की राजकीय व्यवस्था नरडीला नख लावत आहे, अशा प्रकारचं वास्तव आहे. तेव्हा अशा प्रकारचे उपक्रम मला वाटतं जास्तीत जास्त झालेच पाहिजेत. गृहप्रवेशाचा कार्यक्रम याच पद्धतीनं झाला पाहिजे की ज्याला आपण कर्मकांडाला पर्याय देऊ शकतो आणि हे जास्तीत जास्त प्रमाणात व्हायला पाहिजे. मला याचं वाईट वाटतं की आपल्या समाजामध्ये पूर्व परंपरागत या ठिकाणं वास्तुशांती जी घेतली जाते, ऐपत नसताना ब्राह्मणांना पाच हजार दहा हजार त्याला दोन तासासाठी द्यावे लागते आणि त्याच्यातनं समाजाला मिळतं काय? मिळत काहीच नाही. त्या कर्जबारी कर्जबाजारी होतो ज्याने हा उपक्रम घेतलेला असतो तो. याच्याशिवाय समाज परत आणखी गुलामगिरीच्या गर्थेमध्ये आपण लोटत असतो. या पार्श्वभूमीवर असे उपक्रम होणं अत्यंत आवश्यक आहे. सोमनाथजींनी अत्यंत कष्टातून हे घर या ठिकाणी उभं केलेलं आहे. हा एक आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर असेल आणि आपण सगळेजण या ठिकाणी नेहमी नेहमी एकत्र येत जाऊया. आणखी ग्रामीण भागामध्ये सुद्धा असं असं वातावरण निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करूया. तो जाणीवपूर्वक प्रयत्न केल्याशिवाय ही व्यवस्था बदलणार नाही असं मला वाटतं. सोमनाथजींनी आम्हाला या ठिकाणी बोलावलं, अत्यंत आनंदाच्या क्षणी आम्हाला सहभागी होता आलं, याबद्दल दाम्पत्याचं मी आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. सर यानंतर आमचे मित्र.